मुंबई महापालिकेच्या निवडणुका जशा जवळ येत आहेत तशा महाराष्ट्राच्या राजकारणातही नवीन समीकरणं जुळताना दिसत आहेत. उद्धव यांची शिवसेना आणि मनसे जवळ येत आहेत, याबाबत काँग्रेस मात्र सावध पवित्रा घेतोय. मनसेच्या शिवसेना युबीटी सोबत येण्यानं महाविकास आघाडीची एकजूट दिसणार का की फूट पडणार? या व्हिडिओत आपण या सगळ्या घडामोडींचा सविस्तर आढावा घेऊयात. नमस्कार, मी विहंग ठाकूर. महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या सगळ्यात चर्चेत असलेला प्रसंग म्हणजे उद्धव ठाकरे शिवतीर्थावर राज ठाकरे यांना भेटायला गेले. ही केवळ कौटुंबिक भेट होती की त्यामागे खोलवर राजकीय अर्थ दडलाय? माहितीनुसार दोन्ही नेत्यांमध्ये तीन तास बंद दाराआड चर्चा झाली. कुठलाही अधिकृत अजेंडा जाहीर नव्हता. माध्यमांना सांगितलं गेलं की ही भेट पूर्णपणे कौटुंबिक स्वरूपाची आहे. संजय राऊत सांगतायत, राज ठाकरे यांच्या आई आणि उद्धव ठाकरे यांच्या मावशी कुंदा काकी यांनी दोघांनी भेटावं अशी इच्छा व्यक्त केली होती. पण या भेटीचं वेळापत्रक आणि पार्श्वभूमी बघितली तर वेगळंच चित्र दिसतंय. मुंबई महापालिका निवडणुका जवळ येत आहेत. उद्धव ठाकरे यांचा गट, शिंदे गट, भाजप, मनसे सगळ्यांची समीकरणं बदलत आहेत. अशा वेळी अडीच तासांचा संवाद हा सहजगत्या झाला असं म्हणणं कठीण. काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सावध भूमिका घेत म्हटलंय की मनसेबाबत काँग्रेस हायकमांड निर्णय घेईल, आम्ही हा निर्णय घेऊ शकत नाही. आणि इथेच मनसेबाबत मविआमध्ये एकमत नसल्याचं उघड झालं. भाजपसाठी गमावण्यासारखं काहीच नाही. ठाकरे बंधू एकत्र आले ही चांगली गोष्ट आहे. त्यांच्या वादाला जे राजकीय कारण होतं ते आता मिटल्याचं दिसतं असं भाजप नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी सांगितलंय. पण बावनकुळेंच्या या विधानातून सुद्धा एक वेगळा संकेत मिळतोय का, की ही फक्त कौटुंबिक भेट नसून एक नवा राजकीय टोन सेट करण्याचा प्रयत्न असू शकतो का, असे अनेक सवाल उपस्थित होत आहेत. पण राज ठाकरे यांच्या मनसे मविआत येणं म्हणजे काँग्रेस पक्षासाठी मोठं दुखणं ठरू शकतं. त्यांचे मुस्लिम आणि उत्तर भारतीय मतदार दुरावले जाण्याची भीती काँग्रेसला आहे. पण खरा सवाल आहे की उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला ही मराठी मतांसाठी मनसेची गरज आहे आणि त्यातूनच बीएमसी निवडणुकीच्या आधी मुंबईत तीन पक्षांच्या महाविकास आघाडीत फूट पडते का अशी शंका उपस्थित होते. पण काँग्रेस पुढे आव्हान आहे ते मुंबईतील आपली ताकद राखण्याचं. भाजप हे काँग्रेस पुढील मोठं आव्हान आहे. पण मनसेची आता मुंबईत किती ताकद उरली आहे आणि मनसे मविआत आल्यास त्याचा काँग्रेसवर काय परिणाम होईल याचा विचार आपण करणार आहोत. तब्बल पंचवीस वर्ष शिवसेनेची सत्ता महापालिकेत होती आणि यामुळे स्थानिक पातळीवरच तिचं मजबूत जाळं तयार झालं. मात्र दोन हजार सतराच्या निवडणुकीत भाजपने जबरदस्त घुसखोरी केली आणि जवळपास समसमान स्पर्धा निर्माण केली. महापालिकेत सत्ता म्हणजे फक्त नगरसेवकांची संख्या नाही, तर मुंबईच्या दैनंदिन जीवनावर थेट प्रभाव टाकते.
पाणी पुरवठा, रस्ते, कचरा, शाळा, रुग्णालय, कंत्राट, हजारो कर्मचारी यांचं व्यवस्थापन बीएमसी करते. त्यामुळेच शिवसेना मनसे जवळीक, काँग्रेसची सावध भूमिका आणि भाजपचं आव्हान या सगळ्या गोष्टी मुंबई महापालिकेच्या पार्श्वभूमीवर आणखी महत्त्वाच्या ठरतात. दोन हजार सतराच्या निवडणुकीत मात्र चित्र बदललं. भाजपने जोरदार घुसखोरी करत शिवसेनेच्या जवळपास पोहोचली. शिवसेनेला चौऱ्याऐंशी जागा मिळाल्या, भाजप ब्याऐंशी जागांवर पोहोचली, काँग्रेसला एकतीस जागा तर मनसेनं सात जागा मिळवल्या होत्या. हा निकाल म्हणजे मुंबई महापालिकेत सत्ता मिळवण्याची स्पर्धा अगदी काट्याची झाली हे स्पष्ट झालं. महापालिकेत सत्ता म्हणजे फक्त नगरसेवकांची संख्या नाही, तर निधीवर, कंत्राटदारांवर, कामगारांवर आणि मुंबईतील सर्वसामान्य नागरिकांच्या जीवनावर प्रभाव टाकतो. ड्रेनेज, रस्ते, पाणीपुरवठा, कचरा व्यवस्थापन, आरोग्य केंद्र, रुग्णालय, शाळा सगळं महापालिकेच्या अखत्यारीत. त्यामुळे महापालिकेतल्या राजकारणाचा थेट परिणाम मुंबईच्या मतदारांच्या मनावर आणि पुढच्या विधानसभा आणि लोकसभा निवडणुकांवर होतो. त्यामुळे सगळ्यांची नजर बीएमसीकडे असते. दोन हजार सहामध्ये स्थापन झालेल्या मनसेनं सुरुवातीलाच जोरदार मुसंडी मारली. दोन हजार बारामध्ये बीएमसीमध्ये मनसेनं सत्तावीस जागा मिळवल्या होत्या. शिवसेनेच्या मराठी वोट बँकला एक मोठा धक्का होता, कारण मुंबईमध्ये मराठी मतं ही तीस टक्क्यांच्या आसपास आहेत. दोन हजार सतरामध्ये फक्त सात जागा, पण काही वॉर्डात दुसऱ्या क्रमांकावर राहून शिवसेनेची मतं मनसेनं कमी केली. दादर, परळ, वांद्रे, घाटकोपर, गिरगाव मराठी मतदारांच्या वॉर्डात मनसे अजूनही प्रभावी आहे आणि म्हणूनच मनसे ही उद्धव यांच्या शिवसेनेला सोबत हवी आहे. पण काँग्रेसचं मात्र हेच दुखणं आहे की मनसे जर मविआत आली तर काँग्रेसच्या वोट बँकला धक्का पोचतो. राज यांनी मशिदीतील भोंगे हटवण्यासाठी केलेलं आंदोलन आणि त्यामुळे मनसेला सोबत घेतल्यास मुस्लिम नाराज होतील. त्यात मनसेचे परप्रांतीय आणि हिंदी विरोधातील आंदोलन सुरूच आहे. अशा परिस्थितीत काँग्रेस मविआत मनसेला घेण्याच्या विरोधात दिसतंय. मुंबईत मुस्लिम मतदार वीस टक्क्यांपेक्षा अधिक आहेत. उत्तर भारतीयांची संख्या पंधरा टक्क्यांपेक्षा अधिक आहे. दलित मतदार ही काँग्रेसचा कोर वोटर आहे. हीच काँग्रेसची भीती आहे. आपली पारंपरिक मतं आपल्यापासून दुरावणार नाहीत ना? उद्धव आणि मनसे समीकरण मुस्लिम मतदारांना विरोधाभास वाटू शकतो. काँग्रेस आधीच कमजोर आहे, आता उरलेले मतदार टिकवणं त्यामुळे काँग्रेसला अवघड जाईल. दोन हजार एकोणीसमध्ये राज ठाकरे मोदी हटाव भाषण करत होते, पण दोन हजार बावीसमध्ये राज पुन्हा हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन आले. एकीकडे उद्धव आणि राज यांची भेट आणि दुसरीकडे फडणवीस आणि राज यांच्यातील वारंवार होणारी भेट आणि संवाद हा काँग्रेसला बोचतोय का? हा विषय तुम्हाला कसा वाटला याविषयीचं मत खाली कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.